कुणी असो, एक असते ही, तर ही आणि ती दोन स्त्री असतात, ही आणि ती. आणि त्याचं प्रामाणिकपणे आत ना खूप तिच्यावरच प्रेम असतं. म्हणजे तिच्यावर असतं ना, हिच्यावर पण असतं. तो बॅलन्स करण्याचा मनातल्या मनात प्रयत्न करत असतो, पण तो दाखवत नसतो, त्याचं त्याला माहित असतं. तर असं लिहिलं होतं की हिच्यामध्ये तुझी ऊब शोधणं नाही बरं, हिच्यामध्ये तुझी ऊब शोधणं नाही बरं, मी तुला विसरत चाललो एवढं मात्र खरं.
हा, क्या बात.
हिच्यामध्ये तुझी ऊब शोधणं नाही बरं, मी तुला विसरत चाललो एवढं मात्र खरं. हिचा हात घट्ट हातात ठेवला जरा धरून, म्हणजे बायकोचा, हिचा हात घट्ट हातात ठेवला जरा धरून, तुझ्या माझ्या साऱ्या जागा पाहिल्या पुन्हा फिरून.
क्या बात है.
म्हणजे हिलाच घेऊ ना, तिला माहित नाही, तिला माहित नाही.
मनात काय चाललंय? हनीमूनच्या निमित्तानं.
हा. हिचा हात घट्ट हातात ठेवला जरा धरून, तुझ्या माझ्या साऱ्या जागा पाहिल्या पुन्हा फिरून, विसर विसर विसरताना पाहिलं तुला स्मरून, विसर विसर विसरताना पाहिलं तुला स्मरून, तू होतीस नव्हतीस पण हिचं हसणं होतं, तू होतीस नव्हतीस पण हिचं हसणं होतं, सोबत माझ्या हिचं असणं तुझं नसणं होतं, सोबत माझ्या हिचं असणं तुझं नसणं होतं. खरं सांगू, हिच्या डोळ्यात माझंच फसणं होतं. खरं सांगू, हिच्या डोळ्यात माझंच फसणं होतं. आता हिच्याच सोबत बांधीन म्हणतो मनामधली घरं, मी तुला विसरत चाललो एवढं मात्र.
हो.
असे तसे कसे तरी जगतात काही जण, असे तसे कसे तरी जगतात काही जण, असे तसे कसे तरी जगतात काही जण, तसं हिला जरा जरा कळतं माझं मन. असे तसे कसे तरी जगतात काही जण, तसं हिला जरा जरा कळतं माझं मन. संध्याकाळचा गप्प होतो हेही हिला कळलं, संध्याकाळचा मी गप्प होतो हेही हिला कळलं, तुझी बाजू घेऊन हिनं खूप मला छळलं. संध्याकाळचा गप्प होतो हेही हिला कळलं, तुझी बाजू घेऊन हिनं खूप मला छळलं. खरंच मला ठाऊक नाही हिचं जुनं काही, खरंच मला ठाऊक नाही हिचं जुनं काही, कुणास ठाऊक का मी विचारलंही नाही. आई म्हणते सोडून द्यावं सगळं भलं बुरं, मी तुला विसरत चाललो एवढं मात्र खरं. तुझ्यासारखा आता मी कारण नसता हसतो, म्हणजे खूप वर्ष एकमेकांसोबत राहिल्यावर एकमेकांच्या सवयी एकमेकांना लागतात. असं म्हणतात की खूप वर्षचा संसार झाल्यानंतर नवरा बायको भाऊ बहिणीसारखे दिसायला लागतात, असं लिहिलेलं आहे. ओके, तर एकमेकांच्या सवयी एकमेकांना लागतात. तर तुझ्यासारखा आता मी कारण नसता हसतो, तुझ्यासारखा आता मी कारण नसता हसतो, कुणास ठाऊक तेव्हा मी हिला कसा दिसतो, कुणास ठाऊक तेव्हा मी हिला कसा दिसतो, तुझी आठवण येते आहे हिला आधी कळतं, तुझी आठवण येते आहे हिला आधी कळतं, माझ्या आधी डोळ्यांमधून हिच्या पाणी गळतं. ओठ ठेवते गालांवरती समजून घेते खूप, ओठ ठेवते गालांवरती समजून घेते खूप, भडभडणाऱ्या जखमेवरती असं साजूक तूप. जगण्यासाठी आता मला एवढंच सुख पुरं, मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं, मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं.